रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराज. मित्रांनो, आतापर्यंत आपल्या चॅनलमध्ये आपण हरिपाठ, भजन, कीर्तन, व्याख्यान असे व्हिडिओ काढण्याचं आणि चॅनलला अपलोड करण्याचं आपण काम केलं. पण एक सामाजिक जाण या नात्याने आज हा व्हिडिओ काढत आहे. काल एक भयानक घटना घडली नवी मुंबईजवळ पनवेलजवळ एक उरण शहरामध्ये की यशश्री शिंदे नावाच्या मुलीचा अत्यंत निर्घृणपणे खून करण्यात आला. त्या मुलीचं हे नाव आणि ज्याने खून केला त्या मुलाचं नाव दाऊद शेख. बरेच मीडियावाल्यांनी, चॅनलवाल्यांनी प्रेम प्रकरणातून घडलेलं प्रकरण असंही सांगता येते. काही जणांनी या प्रकरणाला लव जिहाद हे पण नाव दिले. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी कोपर्डी या ठिकाणी बलात्कार प्रकरण घडले. दिल्ली या ठिकाणी एका मुलीचे अक्षरशः शरीराचे तुकडे तुकडे करून, प्रेम प्रकरण तुकडे तुकडे करून त्या मुलीचं शव अगदी त्याची विल्हेवाट वगैरे लावली. 4 दिवस होत नाही, 8 दिवस होत नाही, 2 दिवस होत नाही, अशी बलात्काराचे प्रकरण, अशी अत्याचाराचे प्रकरण आपण आपल्या कानावरती ऐकत असतो. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये कधी कधी मनाला हा प्रश्न पडतो की माझा तरुण वर्ग अजून झोपलेलाच कसा, कधी जागा होणार माझा तरुण वर्ग? ज्यावेळेस हे प्रकरण स्वतःच्या घरापर्यंत येत नाहीत त्यावेळेस तो जागा होणार. आज मी ज्या वस्तीमध्ये राहतोय, मी ज्या ठिकाणी राहतोय, मी ज्या भागामध्ये राहतोय, त्या ठिकाणी माझं कर्तव्य आहे की आजूबाजूला माझी मुलगी असेल, माझी पत्नी असेल, माझी बहीण असेल, माझी आई असेल, लक्ष ठेवणं हे माझं कर्तव्य आहे. आणि नको त्या गोष्टीला त्याच ठिकाणी आळा बसवणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे. माझं कर्तव्य आहे की मी व्यायाम केलाच पाहिजे. माझ्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी मी व्यायाम करणं गरजेचं आहे की माझ्या मुलाकडून मी व्यायाम करून घेणं गरजेचं आहे की माझ्या मित्रांना सांगणं गरजेचं आहे की बाबा हो, छत्रपती संभाजी महाराजांसारखी तब्येत करा बाबा हो, व्यायाम करणं काळाची गरज आहे. आणि यामधून आपण आपल्या कुटुंबाचं रक्षण संरक्षण कसं करू शकतो हे प्रत्येकाने जाणून घेतले पाहिजे. ती घटना ऐकूनच अक्षरशः डोळ्यात पाणी आलं मित्रांनो. तर मित्रांनो, आपण जागे होणार कधी? प्रत्येकाचं घरापर्यंत जोपर्यंत घटना येईल तेव्हा जागा होऊन काहीच उपयोग नाही. या घटनेच्या निषेधार्थ प्रत्येकाने पेटून उठणं गरजेचं आहे की ही घटना माझ्या परिसरात, माझ्या घरात, माझ्या जवळच्या आसपासच्या व्यक्तीच्या ठिकाणी होऊ नये. आपण प्रत्येकाने ह्या गोष्टीची जाणीव करून देणं गरजेचं आहे की छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये तरुणांनी नेमकं जागा व्हायचंय कधी? आणि हे जर असेच प्रकार घडत राहिले तरी जी समाजाला काळीमा फासणारी गोष्ट आहे ही वाढतच चाललेली, मग थांबणार कुठं? एक गोष्ट नेहमी लक्षात येते, कोणत्याही कार्याची जर सुरुवात करायची म्हणजे ती सुरुवात आपण स्वतःपासून केली पाहिजे. जर आपण ती सुरुवात जर स्वतःपासूनच केली तर काहीतरी कुठेतरी बदल होऊ शकतो. नुसता बदल घडवायचा आहे, मला हे सुधारायचं आहे, मला ते सुधारायचं, अशाने बदल घडून येत नाही. आपली मुलगी काय करते, आपली पत्नी काय करते, आपली बहीण काय करते, त्याच्या मोबाईलमध्ये नंबर कोणाचे काय आहेत, हे घरच्याचं, भावाचं, वडिलांचं हे प्रथम कर्तव्य आहे. ज्या ठिकाणी तुमच्या लक्षात अशी गोष्ट येईल त्या ठिकाणी तुम्ही त्या गोष्टीला जागेवरच आळा बसवा, ती गोष्ट तुम्ही जागेवरच कंट्रोलमध्ये आणा. आणि जर तुमच्या लक्षात येत आहे की आपल्या मुलीला, आपल्या पत्नीला, आपल्या बहिणीला कोणीतरी एखादा आणखीन काय मुलगा त्रास देतोय, तर आपण त्या ठिकाणी जाऊन त्या गोष्टीचा ताबडतोब बंदोबस्त करणं गरजेचं आहे. नक्कीच अशी घटना आपल्या घरापर्यंत येणार नाही किंवा आपल्या घरी घडणार नाही ही गोष्टीची ही पूर्वतयारी करणं आपण गरजेचं आहे. तर काल जे उरणमध्ये प्रकरण घडलंय हे प्रकरण उद्या आपल्याही घरी घडू शकतं, मग आपण जागे कधी होणार? छत्रपती शिवरायांनी त्यावेळेस आदेश काढला होता की परस्त्री माते समान, परस्त्री बहिणी समान. एखादी स्त्री दिसली तर ती आई मानावी, एखादी मुलगी दिसली तर ती बहीण मानावी. नुसतंच शिवजयंतीला छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज जयंतीला छत्रपती संभाजी महाराज की जय असं जयंत्या साजरे करून काही साध्य होणार नाही. जोपर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये परस्त्री माते समान ही भावना जागृत होत नाही तोपर्यंत काही होणार नाही. मी ज्या ठिकाणी राहतोय त्या ठिकाणी माझं लक्ष असलेच पाहिजे, हे माझं परम कर्तव्य आहे. आणि जोपर्यंत मी माझं लक्ष माझ्या कुटुंबावरती, मी आसपासच्या भोवतालच्या परिसरावरती ठेवत नाही तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना दिवसेंदिवस आपण पाहत आहोत. विचार करा, इतर धर्मातल्या मुलाबरोबर आपली मुलगी प्रेम प्रकरण करतीये, हे वडिलांना माहीत नसावं का? इथपर्यंत जर गोष्ट जात असेल तर वडिलांचं प्रथम कर्तव्य काय आहे ह्या गोष्टीची प्रत्येकाने शहानिशा करणं गरजेचं आहे. माझी मुलगी असेल, माझ्या मुलीच्या मोबाईलमध्ये कोणाचे नंबर आहेत, काय येतं, कसं येतं, तिने काय घेतलंय, काय उद्देश या गोष्टीचा, हे आई वडिलांचं प्रथम कर्तव्य आहे. आपली मुलगीचं वागणं कसं आहे किंवा आपल्या बहिणीचं वागणं कसं आहे किंवा आपल्या एखाद्या जवळ आसपासच्या मुलीचं वागणं का बदललंय ह्याची शहानिशा करणं आपलं कर्तव्य आहे.
सांगण्याचा उद्देश आणि हेतू हाच आहे की जे उरणमध्ये हे प्रकरण घडलेलं आहे ते प्रकरण आपल्या जवळपास किंवा आपल्या घरात न घडावं हीच एक मनातून तळमळ आहे. नुसतंच आम्ही छत्रपती शिवरायांचे पाईक, नुसतं आम्ही छत्रपती संभाजी महाराजांचे पाईक असं म्हणून बिलकुलही चालणार नाही. जोपर्यंत सुरुवात आपण स्वतःपासून करत नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही. महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपण जन्माला आलो आहोत, या मातीचे आपल्यावरती खूप अनंत उपकार आहेत. ह्या गोष्टीची जाण प्रत्येकाने ठेवून आपलं काहीतरी कर्तव्य आहे ह्या गोष्टीची जाणीव मनात ठेवून प्रत्येक तरुणाने वागलं पाहिजे. आणि आजचा तरुण असाही भरकटलेला आहे, जर आपण आपल्या घरच्यांचं रक्षणच करू शकत नाही तर तुमच्या जगण्याला अर्थ काय? आणि मुलींचं तर असं आहे, कसले भिकार भाणांग बघितलं की त्यांच्या प्रेमात पडायचं आणि त्यानंतर आहेच जे प्रकरण घडलं अशी परिस्थिती होतेच. बा प्रेम इतकंही हलकट नाही का, इतकंही भंगार नाही ते असं कोणाच्याही प्रेमामध्ये पडावं आणि प्रेम प्रकरणातून अशी हत्या व्हावी, इतकंही प्रेम भंगार करू नका बाबा. मुलींना तर खरं सांगणं बाबा की ज्या आई वडिलांनी लहानपणापासून तुम्हाला लहानाचं मोठं केलंय त्यांनी त्यांचं कर्तव्य बजावलंय, तुमचं पण कर्तव्य की तुम्ही आई वडिलांची मान गर्वाने अगदी उंच ठेवा. की आई वडिलांचं तुमच्याकडे लक्ष नाही म्हणून तुम्ही तुमचं जे काय चुकीचं कृत्य करतायत आई वडिलांच्या लक्षात येतं का नाही ह्या गोष्टीचं भान ठेवून आपण वागा. मी माझं परम कर्तव्य काय आहे, रस्त्याने जर एखादी मुलगी चालली तर ती माझी बहीणच आहे या गोष्टीचं जाण ठेवून आपण तिच्याकडे त्या नजरेने पाहावं. अचानक एक दिवस माझ्या पत्नीला सासरवाडी जाण्याचा संपर्क आला, रेल्वे थोडी उशीर आली, मनामध्ये प्रश्न पडला, पत्नी मुलांना घेऊन घरी तर गेलेली आहे पण सुखरूप पोहोचेल का नाही, इतकी मनामध्ये भीती वाटते. जर रस्त्याने 4-5 जणांचं जर टोळकं उभं राहिलं आणि जवळून जर एखादी मुलगी गेली, ती मुलगी सुद्धा भीत भीत जात असेल की ती मुलगी माझी छेड काढतील का, छेड तर काढणार नाहीत ना, किंवा ती माझ्या वाकड नजरेने पाहणार नाहीत का. मग नुसतं शिवजयंतीला गळ्यामध्ये भगवा दुपट्टा टाकायचा आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवरायांनी असे संस्कार नाही दिले मुलांना. नुसतं छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय म्हणून काही साध्य होणार नाही. जोपर्यंत तुमच्या मनामध्ये छत्रपती शिवराय शंभूराजे घर करत नाही तोपर्यंत असे कृत्य होत राहणार. फक्त याला आळा बसवायचा कसा हे प्रत्येकाने जाणून ठेवलं, या गोष्टीची जाण प्रत्येकाने ठेवली पाहिजे. आणि जर हे असेच घडत राहिलं तर हे एक नाही एक दिवस हे असे प्रकरण आपल्या घरापर्यंत यायला बिलकुलही उशीर लागणार नाही. मग अशी प्रकरण आपल्या घरापर्यंत, आपल्या समाजापर्यंत किंवा आपल्या जवळपासच्या परिसरापर्यंत येऊ नये या गोष्टीसाठी आपण काय केलं पाहिजे की मी ज्या वस्तीमध्ये राहतो, या ठिकाणी राहतो, माझं कर्तव्य आहे की मुलगी चुकीचं वागती तिच्या वडिलांना कळवणं गरजेचं आहे. या मुलीची एखादा छेड काढतोय सहकुटुंब सहपरिवाराने पोलीस कंप्लेंट देणं गरजेचं आहे किंवा आणखीन काहीतरी ऍक्शन घेऊन ते प्रकरण जागच्या जागी थांबवणं गरजेचं आहे. हे प्रकरण जर असंच वाढत गेलं तर या प्रकरणाचं नको ते प्रसाद उमटून नको ते प्रकरण घडायला लागतात पहा. आणि एक नवीन आता एक आणखीन एक प्रकार घडत चाललाय, लव जिहाद. काय बाबा लव जिहाद मध्ये काय प्रकार आहे हा नेमका? मुस्लिम समाजातील एखादा मुलगा हिंदू समाजातील एखाद्या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात फसून त्याच्याबरोबर लग्न करतो, काही दिवस राहतो आणि काही दिवस राहिल्यानंतर हे असे प्रकार घडतात पहा. तिला मारून अगदी ठेचून तिच्या शरीरावरती नको नको तितके वार करून असं मुलीला म्हणजे तिची निर्घृणपणे हत्या करतात. कशासाठी हे करायचंय नेमकं? मी तर म्हणतो या प्रकरणाला जर लवकरच आळा बसवत असेल तर सुरुवात प्रत्येकाने केली पाहिजे आणि सुरुवात करण्यासाठी स्वतःचं शरीर धष्टपुष्ट पाहिजे. एखाद्या मुलीवरती जर अत्याचार होताना तुम्ही जर तुमच्या डोळ्याने पाहत असाल तर सगळ्यात मोठे दोषी तुम्ही आहेत. का? तर मुलीला वाचवण्याचं सामर्थ्य जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्या जगण्याला अर्थ काहीच नाही. तुमच्या घरावरती जर एखादं संकट आलं, तुमच्या आई बहिणीवरती जर एखादं संकट आलं, ते संकट जर तुम्ही डावलून लावू शकत नाही तर तुमच्या जगण्याला अर्थ नाही. मग तुम्हाला जगणं इतकं सोपं वाटलं का? तर मित्रांनो, नुसतं कॅन्डल मार्च काढून शोक व्यक्त करून ह्या घटनेला आळा बसणार नाही. आपलं कर्तव्य, आपली जाण आणि आपलं भान जागेवरती जर आपण ठेवलं तर अशा गोष्टीला आपण 100% आळा बसवू शकतो. आणि या गोष्टीचा विचार करून प्रत्येकाने ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. मित्रांनो, विचार करा, जर अशा गोष्टीला जर आळा बसवायचा असेल ना तर आपण कशा प्रकारे आळा बसवू शकतो? ज्या नराधमाने इतकं भयानक कृत्य केले अशा नराधमाला भर चौकात भर रस्त्यात 10-20 हजार मुली गोळा करून त्याला त्याच ठिकाणी फाशी दिली पाहिजे. प्रशासनानं, सरकारनं अशी ठोस पावलं उचलून या प्रकरणाला, बलात्कार, रेप या प्रकरणाला छत्रपती शिवरायांचे छत्रपती शासन लागू करणं गरजेचं आहे. त्याच वेळेस प्रत्येक मुलाच्या मनात वाईट कृत्य जर आलं तर त्यांची छाती नुसती धडधड केली पाहिजे. बाबा हो, याची खूप भयानक सजा आहे, हे असं चुकून डोक्यात सुद्धा नको यायला, करायचं तर खूप लांबच राहील. जोपर्यंत अशी ठोस भूमिका, ठोस पावलं उचलीत नाही तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. कॅन्डल मार्च काढून, मोर्चा काढून काही होणार नाही. एखाद्याचं भाषण ऐकून तेवढं पुरते प्रोत्साहन होऊन काही होणार नाही. जोपर्यंत अशा गोष्टीसाठी छत्रपती शासन लागू करत नाही तोपर्यंत अशा घटना आळा बसू शकत नाही. आणि ही सुरुवात मला तर वाटतं शासनानं, प्रशासनानं लवकरात लवकर अशा गोष्टींना आळा बसवण्यासाठी योग्य ती पावलं उचलून या गोष्टींचा निषेध आणि या गोष्टी कशा प्रकारे अशा बंद होतील ह्या गोष्टीची जाण ठेवली पाहिजे. जय शिवराय, जय शंभू.